पीस रेकीतर्फे सगळ्यांचं स्वागत. आज छत्रपती संभाजीनगर आपण आज इथे जमलेलो आहो आणि आत्ताच मौनी अमावस्येच्या निमित्ताने आम्ही आज इथे जमलो होतो आणि ऑरा क्लिनिंग केलं, ऑरा लुजनिंग केलं, मग रेकी meditation झालेलं आहे. आणि औरंगाबादचे जे साधक आहेत त्यांचे आपण विचार बघूया रेकीबद्दलचे. सुरू करा तुम्ही दादा.
नमस्कार, माझं नाव राजीव पारसवान. मी संभाजीनगर शहरामध्ये राहतो आहे. मी तसं 10 वर्षापासून, 10 ते 12 वर्षापासून 7 चक्राची माहिती घेत होतो, पण मनासारखी माहिती मला कोणीही देत नव्हतं. जे ते जसे पंथांचे आचरण सांगायचे, असं करा तसं करा. पण आपण हिंदू धर्म म्हणून सनी जे सनातन हिंदू धर्माची जी माहिती आहे 7 चक्राबद्दल, त्यांनी खूप प्रखर आणि खूप चांगल्या आणि सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितली. त्यांच्या आवाजामध्ये साक्षात सरस्वतीचा वास मला जाणवतो आहे. आणि 7 चक्राबद्दल जसं पहिलं चक्र, दुसरं चक्र, तिसरं चक्र, त्याचे देवता कोणते, त्या देवतांचा अर्थ काय, त्याचं मूळतत्व काय, हे सगळं एकदम चांगल्या आणि सोप्या भाषेत समजावून सांगितल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. मी 3 ते 4 महिन्यामध्ये ह्या ताईंच्या संपर्कात आलो. मला अध्यात्म क्षेत्रामध्ये खूप खूप आनंद येतो आहे आणि मी सतत साती चक्रांचा अभ्यास करतो आहे. ताईंचे खूप खूप आभार.
आत्ताच आम्ही पिठापूर यात्रेला गेलो होतो, त्याच्यामध्ये यांची फॅमिली होती माझ्यासोबत.
पिठापूर आणि खूप माझं नशीब इतकं चांगलं आहे, भाग्य, की ताईच्या ग्रुपमध्ये पिठापूर हा विषय ऐकला आणि दत्तगुरुरायांचं मी लहानपणापासून करायचो आणि एकदम चमत्कार झाला, डोक्यामध्ये लाईट पडला, अरे नाही आपण विसरलो दत्तगुरुरायांना. मग पिठापूरला त्याच्या ग्रुपमध्ये नाव ऐकलं, त्याची माहिती घेतली आणि मग आम्ही सोबत गेलो माझ्या परिवारासोबत, माझा मुलगा, माझे धर्मपत्नी, ताई आणि भरपूर लोक होते. जवळपास साधारणतः म्हणलं तर 100-150, 125 लोक असतील त्यांच्यासोबत सर्व. आणि खूप खूप आनंद घेतला आम्ही भक्तीचा, ध्यानाचा आणि अध्यात्म क्षेत्राचा पिठापूरला. त्यांचे खूप खूप आभार.
दादा तुमचे खूप खूप आभार. दादांची माझी 3 महिन्यापूर्वी ओळख झाली यूट्यूबच्या माध्यमातून आणि त्यांना मी सहज बोलले की पिठापूरला मी जाणार आहे, तर ते म्हटले ताई आम्ही पण येऊ. तर ते त्यांची मिसेस आणि त्यांचा मुलगा शुभम असे आम्ही गेलो होतो. आमच्या पूर्ण ग्रुपबरोबर ते होते आणि खूप छान मला असं वाटतं दत्तगुरू माऊलींची त्यांची असलेली ओढ ती पूर्ण झाली आणि असं वाटतं त्या त्या स्थानावर गेलं पृथ्वी तत्व स्वरूपात तर आपल्याला दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद मिळतात आणि त्या त्या स्थानाचे त्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळतात.
अजून एक ताई, की ताईंमुळं तुमच्यामुळं आहे ना, मला माहीत नव्हतं कल्पवृक्ष, फक्त नाव ऐकलं होतं आतापर्यंत.
हां,
कुरवपूर माहीत नव्हतं कधीच माझ्या आयुष्यामध्ये, पण ते तिथून तिथं आल्यानंतर कळालं हे कुरवपूर याच्या पुढं अजून आहे. कुरवपूरला गेलो, मग तिथे कल्पवृक्षाची कहाणी ऐकली होती, फक्त नाव ऐकलं, पण साक्षात पाहण्याचं भाग्य लाभलं मला. कल्पवृक्ष कशाला म्हणतात, 15,000 वर्षापूर्वीचं झाड आहे ते. तिथं बसल्यावर इतकं ध्यान चांगलं लागतं ताई, हलू वाटत नाही. पण संसार असा चुकीच्या संसारामध्ये गुंफलेलो आहे का तिथून मला निघून यावं लागलं. ते स्थान असं आहे की मोक्ष फक्त आणि फक्त डायरेक्ट मोक्ष भेटणार, इतकं सुप्रसिद्ध आणि खूप छान आणि चांगलं अध्यात्म क्षेत्रामध्ये ज्याला प्रचंड प्रगती करायची असेल त्यांनी नक्की कुरवपूरला जावं आणि तिथं आपलं कल्पवृक्ष जे आहे तिथं ध्यान साधना करावं, त्यांना मोक्ष भेटल्याशिवाय राहणार नाही निश्चित.
खूप छान दादा, तुमचे खूप आभार. दत्तगुरूंची जी स्थानं आहेत जागृत, तिथे आपण गेलं की तिथले आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. आणि तुमचे काहीतरी छान योग होते आणि ते झाले. म्हणजे आम्ही फक्त पिठापूरच केलं, पण दादा पुढे गेले होते कुरवपूरला आणि छान त्यांचं दर्शन झालं. दत्तगुरू माऊलींची कृपा, त्यांना आशीर्वाद जाणवत आहेत. आता माझ्यासोबत आहे इथे रेकी मास्टर वैशाली, जी माझी मैत्रीण पण आहे आणि बहुतेक रेकी फॅमिलीमध्ये सगळ्यांना माहिती आहे वैशाली वाघ. आणि खूप सिन्सिअर अशी ती रेकी मास्टर आहे आणि ब्रह्ममुहूर्त पण सेशन ती घ्यायची, काही कारणामुळे ती आत्ता घेऊ शकत नाही आहे. तर वैशाली, तुझे वैश्विक शक्तीबद्दलचे विचार किंवा वासंतीताईंचा जो आहे, वासंतीताईंना जे वाटतं की प्रत्येक घरामध्ये एक मास्टर असावा, तर तुझे विचार तू सांगितले तर खूप छान वाटेल मला.
नमस्कार, मी वैशाली वाघ, रेकी मास्टर. 3.5 ते 4 वर्षापूर्वी मी रेखाकडून रेकी मास्टरची दीक्षा मिळवली आणि खूप छान वाटतंय या पीस फॅमिलीमध्ये येऊन. वासंतीताईंचे आशीर्वाद तर भरभरून आहेतच, शिवाय जी रोज साधना होते सकाळी आणि संध्याकाळी गुगल मीटवर रेखा आमच्यासाठी घेते, त्याबद्दल मी तिचेही सर्वप्रथम खूप आभार व्यक्त करते की तिच्यामुळे आमची साधना ही नियमित रेग्युलर होत आहे. काही कारणास्तव म्हणजे माझ्या आता मुलीचं लग्न असल्यामुळे मी गडबडीत असल्यामुळे माझी ही नियमित दीक्षा घेणं होत नाही आहे, पण मी वेळ मिळाला की यूट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत त्याच्यातून ती घेते आणि खरंच खूप छान वाटतंय. मला नक्की असं म्हणावंसं वाटतं की वासंतीताईंचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत आणि सर्वांनी प्रत्येक घरात एकतरी रेकी साधक असावा अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि रेखाचे आणि पीस फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद मानते. धन्यवाद.
खूप आभार तुझे रेकी मास्टर वैशाली. तुझ्याद्वारे रेकीचा प्रसार असाच होत राहो, कारण तिच्या माध्यमातूनच आपल्याकडे जॉईन झालेले आहेत सुनीताताई. आणि सुनीताताई पण म्हणजे खूप छान त्याही रेकी साधना सुरू आहे.
आणि गेल्या जवळपास ३.५ वर्षापासून आम्ही संपर्कात आहोत. आणि ब्रह्ममुहूर्तामधले जे अगदी सिन्सिअरली अटेंड करणारे मेंबर ते एक सुनीताताई पण आहे. तर सुनीताताई, तुम्ही काय सांगाल या वैश्विक शक्तीबद्दल?
नमस्कार. नमस्कार, मी सुनीता पंडुरे. मी आता ताईंनी सांगितलं तसंच 3-3.5 वर्ष झाले आम्हाला रेकीचे याला येऊन. पण खूप छान अनुभव येतात. सकाळी जेव्हा आपण करतो ना, इतकं चांगलं वाटतं. दिवस कसा जातो काहीच समजत नाही. म्हणजे आपला इतका छान दिवस जातो सकाळी केल्यामुळे. आणि बरेचसे असे अनुभव येतात हे की शब्दात सांगू शकत नाही, इतके अनुभव येतात. काही काही इतके छान वाटते.
सुनीता ऑलरेडी मला असं वाटतं शिवशक्तीची साधना तिची सुरू आहे.
हो. शिवची पण आहे.
हां.
कारण की आम्ही सकाळी माझा पाठ होतो, ललिता त्रिशक्ती पाठ सकाळी 7ला 7:45 वाजेपर्यंत चालतो.
बर बर बर.
त्याच्यानंतर परत दुपारी पण पाठ घेतात 2:30 2:45 वाजता. संध्याकाळी पण होते साधना आणि रेकी पण करते मी. तर मला खूप म्हणजे खूप अनुभव तेच सांगते, शब्दात सुद्धा सांगता येत नाही, इतके छान अनुभव होते. तर thank you.
खूप छान. सुनीता अगदी सिन्सिअर स्टुडंट आहे आणि छान रेकी, आणि मला असं वाटतं वैश्विक शक्ती शिवशक्ती आहे आणि ऑलरेडी तिची ती साधना सुरू आहे. माझ्यासोबत इथे आहे अजून औरंगाबादचीच रेकी मास्टर अनुपमा राजेली. साऊथ इंडियन आहे, तिची मूळ भाषा आहे ती तेलुगू आहे, पण ती मराठीत बोलण्याचा ट्राय करते. तर सगळ्यांनी थोडं समजून घ्या.
मी अनुपमा राजेली. मी पीस रेकीमधले साधक आहे. रेखा माझी गुरु आहे आणि वासंतीताईच्या आशीर्वादामुळे शायद मी या ग्रुपची मी मेंबर बनू शकले शायद. आणि माझ्या या ग्रुप साधनामुळे माझे भरभरून मला आत्मविश्वास मिळत गेला. माझा एनर्जेटिक होत गेला, शारीरिक, मानसिक हर चीज. आणि पूर्ण आजूबाजूचं माझं असं वाटतं की माझं सगळं काहीतरी आयुष्य बदललेलं आहे मला. आणि माझ्या मुलांचे, माझे म्हणजे असं त्यांचे पण खूप काही प्रोग्रेस होऊ लागले. रेकी त्यांना रेकी हिलिंग दिल्यामुळे, माझ्या स्वतःच्या रेकी शिकल्यामुळे. आणि बस मी
अनुपमाचे स्वतःचे हेल्थचे काही प्रॉब्लेम होते ते.
माझे बरेच हेल्थ इश्यू पण खूप सॉल्व्ह झालेत.
आणि मला असं वाटतं रेकी शक्ती मानसिक, शारीरिक, भावनिक स्तरावर जास्त काम करते.
आणि अनुपमा आमच्या सगळ्यांमध्ये छोटी आणि खूप हळवी आहे. तर मला असं वाटतंय की आपण एक मैत्रीण म्हणून मी तिला सपोर्ट देत होते, पण जेव्हा मला जाणवलं की नाही, हिला रेकीची जास्त गरज आहे आणि जेव्हा ती रेकी शिकली तर ती मला अशी हसताना मला बघून मलाच छान वाटतंय.
हो.
कारण एक काळ असा होता की अनुपमा बरेचसे प्रॉब्लेम होते आणि त्या प्रॉब्लेममधनं वर काढलं असेल तिला या वैश्विक शक्तीने.
आणि हे जे पण आहे योगदान माझ्या पूर्ण रेखा रेखा रेखामुळेच आहे. आज जे पण मी आनंदित आहे, जे पण माझं असं संयम आहे, सगळं जे पण आहे, मी आज स्टेबल पूर्ण रेखामुळेच आहे बस.
खूप छान रेकी मास्टर अनुपमा आणि खूप मनाने चांगली असलेली आणि ती खूप प्रयत्न करते तिच्या फॅमिलीमध्ये पण कोणाला कोणाला घेऊन येऊन यांना शिकव, त्यांना प्रमोट करत राहते, पण सगळे येत नाही. ह्या मार्गामध्ये खूप कमी लोक सातत्याने राहतात. तर पण जे आहे ते व्यवस्थित आहे आणि हे सातत्याने यांची साधना सुरू आहे. आणि आज आपल्याकडे नवीन साधक आहेत, ते आहेत प्रमोदिनी सुतेताई. तर ह्या औरंगाबादचे जे आपले योगाचे सर आहेत, जोशी सर, त्यांच्या ओळखीतनं त्या जॉईन झाल्या. तर ताई, आज तुमचा अनुभव काय आहे, थोडं दोन शब्द सांगाल का तुम्ही?
नमस्कार. <clears throat> मी प्रमोदिनी सुटे. मला जोशी सरांकडून मला तुमच्याबद्दल रेकीबद्दल माहिती मिळाली आणि आज मी पहिल्यांदाच रेकीचा क्लास किंवा दीक्षा घेतलेली आहे आणि त्यांनी असं दीक्षा देताना खूप छान वाटलं आहे. म्हणजे पहिलाच दिवस होता, पण म्हणजे असं सुख जे असतं ना, समाधान किंवा आपल्याला ते खूप छान प्रमाणे वाटलं. तर आता पुढे मी कंटिन्यू करणार आहे ते. आणि तुम्ही रेकीबद्दल तुमचे धन्यवाद, सरांचे पण धन्यवाद.
खूप छान. प्रमोदिनी ॲक्च्युली मागच्या आठवड्यापासून माझ्या टचमध्ये होती, पण तो योग येत नव्हता आणि तो आज योग आलेला आहे. खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद तुला सदैव मिळत राहो, इनफॅक्ट सगळ्यांना मिळत राहो.
धन्यवाद.
सगळ्यांचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम.